नमस्कार, मी पत्रकार संजय पाटील, नवी मुंबई प्रतिनिधी. आज आपण कोपरखैरणे या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी कोपरखैरणे शिवसैनिकाच्या वतीने या ठिकाणी हिंदुरुदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची 99वी जयंती या ठिकाणी साजरी होत आहे. अतिशय सुंदर असं नियोजन सर्व शिवसैनिकांनी केलेलं आहे. या ठिकाणी आज विविध कार्यक्रम झालेले आहेत. रक्तदान शिबिर असेल, फळ वाटप असेल, असे मोठे कार्यक्रम शिवसैनिकांनी आयोजित केले होते. मराठी माणसांचा हुंकार आणि मराठी माणसांसाठी सतत झटणारी सेना म्हणजे शिवसेना. आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांनी संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात शिवसेनेचा लौकिक वाढवलेला आहे. तरुणांच्या मनात आणि तरुणांच्या शरीरात सळसळत रक्त उसळण्यासाठी आदरणीय बाळासाहेबांचे भाषण हे प्रेरणादायी होतं. मराठी माणूस मुंबई बरोबरच महाराष्ट्रात टिकला पाहिजे, मराठी माणसाचा आवाज दिल्लीपर्यंत घुमला पाहिजे, हेच अंगी बाळकडू हे बाळासाहेब ठाकरेंनी मराठी माणसांना दिलेलं आहे. आज आपण त्यांची 99वी जयंती साजरी करत आहे आणि याच ठिकाणी आपण शिवसैनिकांशी बातचीत करणार आहोत. आज आपण या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी शिवसेनेचे कोपरखैरण्याचे सुनील वाडकर आज आपल्या इथं आहेत, ते आपलं मनोगत व्यक्त करतील.
सर्वप्रथम हिंदुरुदय सम्राट शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या 99 जयंतीनिमित्त मी त्यांना विनम्र अभिवादन करतो, भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. सकाळपासून या कोपरखैरणे सेक्टर 5 ते 8 या ठिकाणी कोपरखैरणे स्टेशन रोडला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती अतिशय चांगल्या प्रकारे साजरी करण्यात आली. तत्पूर्वी या जयंती दरम्यान फळ वाटप कार्यक्रम असेल, त्याचप्रमाणे रक्तदान शिबिर असेल, अतिशय चांगल्या प्रकारे पार पडला. बाळासाहेब ठाकरेंनी सांगितल्याप्रमाणे रक्तदान हे मौल्यवान काम आहे आणि या मौल्यवान कामानिमित्त आम्ही जयंतीनिमित्त या ठिकाणी रक्तदान शिबिर अतिशय चांगल्या प्रकारे पार पडलं. खरं तर हिंदुरुदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी मनामध्ये एक केंद्रबिंदू म्हणून काम केलं आणि त्यांच्या विचारांचा पाईक होऊन आज नोकरदार वर्ग असेल किंवा बिझनेसमॅन असेल, त्यांच्या विचारांचा पाईक होऊन पावलोपावली त्यांचे विचार मनी अंगी बाळगून आपलं नोकरी आणि बिझनेस करत असतो. आणि याच विचारांचा पाईक होऊन आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व शिवसैनिक या ठिकाणी उपस्थित आहोत. सकाळपासून अतिशय चांगल्या प्रकारे कार्य पार पडलं. खरं तर साहेबांचे विचार आम्ही अंगीकृत केलेले आहेत, करत आहोत. याच उद्देशानं या महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस टिकला पाहिजे. या महाराष्ट्रातले उद्योगधंदे हे महाराष्ट्राच्या बाहेर न जाता या महाराष्ट्रामधील मराठी माणसांना नोकरी वर्ग असेल किंवा कामगार वर्ग हा टिकला पाहिजे अशी मी आशा बाळगतो.
धन्यवाद साहेब. तर अशा पद्धतीनं शिवसैनिकांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आहे आणि अशा विविध कार्यक्रम या ठिकाणी साजरे केलेले आहेत. पत्रकार संजय पाटील, कोपरखैरणे. धन्यवाद.
जय महाराष्ट्र. आज हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची 99वी जयंती आहे. आम्ही कोपरखैरणे सेक्टर 5-8 सर्व शिवसैनिक, शिवप्रेमी, बाळासाहेबांचे शिवसैनिक, जोपर्यंत बाळासाहेबांचं नाव राहील तोपर्यंत आम्ही शिवसैनिक बाळासाहेबांची जयंती साजरी करणार आहोत. आणि अशी दरवर्षी आम्ही या ठिकाणी बाळासाहेबांची जयंती साजरी करतो. सर्व शिवसैनिक मग्न होऊन सर्व कार्यरत कार्य करतात. सर्व तटतेने एकत्र येऊन बाळासाहेबांची जयंती आम्ही साजरी करतो. अशीच दरवर्षी आम्ही बाळासाहेबांची जयंती साजरी करू.
जय महाराष्ट्र. मी किरण दाजी, कोपरखैरणे विभाग प्रमुख. आज बाळासाहेब ठाकरे यांची 99वी जयंती आज मोठ्या धुमधडाक्यात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरी केली जात आहे. अशाच प्रकारे जयंती प्रत्येक वर्षी साजरी होईल अशी मी आशा बाळगतो. आज कोपरखैरण्यामध्ये प्रत्येक ठिकाणी फळं वाटप, मेडिकल कॅम्प असतील, असे प्रत्येक मंडळाने, प्रत्येक शाखेतील शाखा प्रमुखांनी कार्यक्रम घेतलेले आहेत आणि हे कार्यक्रम सातत्याने चालू राहतील. काही लोकांचा गैरसमज झाला आहे की शिवसेना संपली, पण शिवसेना ही संपत नसते. शिवसेना आणि दुपटीने वाढेल अशी मी आशा बाळगतो आणि बाळासाहेबांच्या चरणी मस्तक ठेवून सांगतो की तुमची शिवसेना संपणार नाही, कधीच संपणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.